कुठे चाललोय?
हॉस्पिटल, आपल्या बेबीचं इंजेक्शन घ्यायला.
हाय हॅलो. तर माझ्या Pregnancy चं कौतुक दुसरं कुणाला असेल नसेल, पण माझ्या बाळाला खूप जास्त आहे. आमचा अनय त्याच्या येणाऱ्या बहिणीसाठी किंवा भावासाठी जे काही होईल त्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर आम्ही आलो आहे आत्ता दवाखान्यामध्ये, मला लस घ्यायची आहे. तर इथे आल्यानंतर जेव्हा मी लस घ्यायला गेली तर अनय मला विचारत होता की मम्मी तुला कुठे दिलं आहे, कारण कमरेवरती दिल्यामुळे त्याला हसायला येत होतं. त्यानंतर आम्ही अनयची हाईट चेक केली तर अनयसुद्धा आता 4 फुटाच्या वर गेला आहे, खूप जास्त हाईट वाढली आहे त्याची. त्यानंतर त्याने तिथे काही खेळणी होती ते खेळले आणि त्यानंतर आम्ही निघालो अनयच्या फेवरेट ठिकाणी म्हणजे CMH 12च्या इथे पावभाजी खाण्यासाठी. अनयला पावभाजी खूप जास्त आवडते, पाहू शकता गरम गरम पावभाजी त्यांनी खाल्ली आहे. तर मी सुद्धा अनयसोबत पावभाजीचा आस्वाद घेतला. संदीपनी नाही खाल्ले कारण ते सध्या आहेत डायटिंगवरती, त्यामुळे त्यांनी नाही खाल्लं. मी आणि अनयनीच खाल्लेली आहे. त्यानंतर पावभाजी खाल्ल्यानंतर आपण जेव्हा सोप खातो ना, तर तिथे अशा पद्धतीच्या मस्त कलरफुल गोळ्या होत्या वेगवेगळ्या शेपच्या, अनयला खूप जास्त आवडतात तर त्याने ते खाल्ले. शेजारीच एक परफ्यूमचं दुकान होतं, संदीपला काही परफ्यूम घ्यायची होती म्हणून तिथे त्यांनी पाहिले. नंतर आम्ही घराकडे निघालो. घरी येता येता 9:30 वाजलेत. हा व्लॉग इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा. बाय.